नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसा सर्वपक्षीय सार्वजनिक जयंती महोत्सव समिती मोहने दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वपक्षीय सार्वजनिक जयंती महोत्सव समिती मोहनेचे जयंती अध्यक्ष आमदार विश्वनाथ दादा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली.
या कार्यक्रमाचे आयोजन अंकुश जोगदंड, मयूर पाटील, संजय समिंदर, राम तरी, दीपक साबळे यांनी केले. कार्याध्यक्ष रोहन पांडुरंग कोट, कार्याध्यक्ष सुवर्णा कोट, सचिव बाबू कांबळे, सहसचिव राजू सोनवणे, खजिनदार राजेश गोविंद सांबळे, सहखजिनदार प्रदीप सरोदे आणि सर्व पक्षीय सार्वजनिक जयंती महोत्सव समितीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी फटाक्याच्या आतिषबाजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सव ढोल ताशाच्या गजरात बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा करून मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या.
आपले अध्यक्ष.
सर्वांना जय भीम. अरे थकलेत सर्व, आवाज नाही निघाला. आज पूर्ण देशामध्ये नव्हे जगातल्या कानाकोपऱ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फार मोठ्या उत्साहात साजरी होते. असे एकच महामानव आपल्यामध्ये होऊन गेलं की ज्यांचा जयंतीचा जो कार्यक्रम असतो तो महिना महिनाभर चालतो, कारण आपल्या बहुजनांवर त्यांचे उपकारच तेवढे आहेत. त्यामुळे सर्वच बहुजन समाजातील लोक बाबासाहेबांना डोक्यावर घेऊन प्रत्येक ठिकाणी जयंतीचा कार्यक्रम करत असतात. मी माझ्या बाबतीत बोलायचं तर एकाच वाक्यात तुम्हाला सांगेन, बाबासाहेबांच्या संविधानामुळे मी आज तुमच्यासमोर उभा आहे आमदार म्हणून. अरे आता थकलेत सर्व, आता बंद कर, सगळे थकलेत. बांधवांचे, समाज बांधवांचं सर्वांचे आभार मानतो. आपण ह्या मोहने भागातील सर्व पक्षीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचं अध्यक्षपद एकमताने मला दिलं होतं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद आमदार साहेब अध्यक्ष.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.